आंतरराज्य सामान्य ज्ञान स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. गुंडेवाडीचा गौरव पाटील स्पर्धेचा मानकरी. चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीनं आंतरराज्य सामान्य ज्ञान स्पर्धा 2024चे आयोजन करण्यात आलं होतं. बक्षीस वितरण समारंभ महात्मा फुले विद्यालय कार्वे येथे उत्साहात संपन्न झाले.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य MM गावडे, महात्मा फुले विद्यालय कार्वे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर परशुराम पाटील, जागतिक अर्थतज्ज्ञ आणि उपप्राचार्य RP Gawade, Yashwantrao Chavan महाविद्यालय यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. याशिवाय जॉर्ज क्रूज, विजयश्री बुक कोल्हापूर यांनी विशेष मार्गदर्शन केले. यावेळी रवींद्र पाटील यांचा वाढदिवसानिमित्त विशेष सत्कार करण्यात आला. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात डॉक्टर परशुराम पाटील यांनी विद्यार्थ्यांना जागतिक पातळीवरील स्पर्धांसाठी कसे तयार व्हावे याचे मार्गदर्शन केले. उपप्राचार्य RP Gawade यांनी ज्ञानवृद्धीचे महत्त्व समजावत प्रामाणिकपणाने अभ्यास करण्याचा सल्ला दिला. स्पर्धेमध्ये एकूण 300 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेत प्रथम क्रमांक गौरव रमेश पाटील, स्वामी विवेकानंद विद्यालय गुडेवाडी. द्वितीय क्रमांक अपूर्वा मोहन भोगुलकर, संजय गांधी विद्यालय नागनवाडी. तृतीय क्रमांक अभिज्ञान सुधीर गिरी, संजय गांधी विद्यालय नागनवाडी यांना देण्यात आला आहे. यावेळी Shivaji Mohangekar, BN Patil, VL Sutar, Kamlesh Karnik, Sagar Bokade, Tanaji Patil, Satuppa Phadke, Suresh Naik परीक्षक म्हणून काम पाहिलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन HR Pauskar यांनी केलं, तर प्रास्ताविक MM शिवणगेकर यांनी केले. आभार प्रदर्शन संजय साबळे यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.